नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेविषयी अगदी सगळी माहिती आपण बघणार आहोत. खरं तर प्रत्येक भागामध्ये प्रत्येक गावामध्ये पूजा मांडणी वेगळी असते, म्हणजे शक्यतो पद्धत वेगळी असते. आता माझ्या माहेरी कसं असतं की म्हणजे एकाच घरामध्ये, आता भावकीतल्या एकाच घरामध्ये पूजा केली जाते आणि ज्या काही बाकीच्या स्त्रिया आहेत त्या तिथे जाऊन ती कथा जी आहे किंवा पूजा जी आहे ते ऐकतात, तिथेच हळदी कुंकू अर्पण करतात, सगळी पूजाविधी तिथेच एकाच घरामध्ये करतात. पण काही भागामध्ये आता माझ्या सासरी असं आहे की प्रत्येक घराघरामध्ये पूजा मांडली जाते, प्रत्येक घराघरामध्ये हरतालिका हरतालिकाची म्हणजे जी काही मांडणी आहे ती केली केली जाते आणि घरा घरच्या घरी प्रत्येक स्त्री अशी पूजा करते. तर प्रत्येक भागामध्ये प्रत्येक गावातली ही पद्धत वेगळी असते. पूजा जी आहे ती तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता, मी माझं असं काही त्यामध्ये सांगणार नाही. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेच्या पूजेबद्दल मग सगळी माहिती, मग पूजेचा शुभ मुहूर्त बघा. ही जे हे जे काही व्रत आहे ते आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असतो, आपला संसार सुखी व्हावा यासाठी करत असतो. आणि कुमारिका ज्या आहेत त्या चांगला पती मिळावा, मनासारखा पती मिळावा म्हणून हे हे व्रत करत असतात. खरं तर ह्या व्रताने आयुष्य सुखी बनतं, नवऱ्याला दीर्घायुष्य मिळतं. आणि याची एक कथा देखील आहे जी भगवान शंकर आणि पार्वती मातांची आहे. पार्वती मातांनी हे व्रत करून अखंड तपश्चर्या क करून अनेक संकटांना सामोरं जाऊन म्हणजे अनेक तपश्चर्या केली होती, अनेक व्रतवैकल्य केली होती आणि तेव्हा कुठे जाऊन भगवान शंकर त्यांना प्रसन्न झाले होते. आणि त्याच अनु त्यालाच अनुसरून हे हरतालिका व्रत आहे. हे हरतालिका व्रत जे आहे ते पूर्वापार अगदी देवी देवतांपासून चालत आलेलं व्रत आहे आणि आपण ही रूढी परंपरा जी आहे ते आपणसुद्धा चालवायची आहे. तर बघा, हरतालिका व्रत हे प्रत्येक सुवासिनीने करायचं असतंच आणि कुमारिकांनी देखील केलं तर अतिशय उत्तम, कारण आपल्याला चांगला पती मिळावा म्हणून हे व्रत तुम्ही करू शकता. आता या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. उपवास तुम्ही फक्त फळं आणि दूध घेऊन करू शकता, तुम्हाला कोणताही पदार्थ खाता येत नाही. फक्त फ फळं आणि दूध घेऊन तुम्ही तुम्हाला हे व्रत करायचं असतं अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत. म्हणजे हरतालिकेचा ज्यावेळी पूजा आपण करतो तर गणपती बाप्पांचे म्हणजे उद्यापन ज्यावेळी आपण करतो त्यावेळी आपल्याला तो उपवास सोडायचा असतो. त्याच दिवशी संध्याकाळी आपल्याला तो उपवास सोडायचा नसतो. आता काय काय आहे सगळं मी सांगणार आहे, फक्त पूजा मांडणी जी आहे ते तुमच्या पद्धतीत पद्धतीने तुम्ही करा. आता ह्या ह्या पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे बघा. हरतालिका व्रत हे उद्या म्हणजेच पंचवीस ऑगस्ट रोजी चा म्हणजे तिथी त्या हरतालिकाची जी तिथी आहे ती उद्या पंचवीस ऑगस्ट रोजी चालू होणार आहे, जी सकाळी बारा वाजून चौतीस मिनिटांनी तिथी चालू होणार आहे आणि सव्वीस ऑगस्टला एक वाजून चोपन्न मिनिटांनी दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत ही तिथी असणार आहे. आता तुम्ही उदय तिथीनुसार म्हणजे हरतालिकाची जी उदय तिथी आहे त्याच दिवशी तुम्हाला हरतालिकेचं व्रत हे करायचं आहे. तुम्ही उद्या करू शकत नाही. जरी तिथी चालू झाली असली तरी किंवा शुभ हरतालिकेचा काळ जरी चालू झाला असला तरी उदय तिथी जी आहे ती सव्वीस ऑगस्टला आहे आणि एक ते एक म्हणजे दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत तुम्हाला तुमची जी काही पूजा आहे, आरती आहे, सेवा आहेत, नैवेद्य आहे ते सगळं एक वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत तुम्हाला आवरून घ्यायचं आहे. क त्याचबरोबर या वे आणि बघा कधी कधी आपलं असं होतं की या मुहूर्तांपर्यंत आपलं आवरत नाही किंवा पूजा होत नाही, पण शक्यतो तुम्ही या शुभ मुहूर्तावरच पूजा करा. शुभ मुहूर्त हा काही उगच नसतो, त्याला काहीतरी अर्थ असतो, महत्त्व असतं आणि या काळामध्ये आपण जे पूजा करू, सेवा करू त्याचं अनंतपटीचं पुण्य आपल्याला मिळत असतं. म्हणून एक वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत सव्वीस ऑगस्टला एक वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत तुम्हाला ही पूजा करून घ्यायची आहे हरतालिकेची आणि तरच तुम्हाला हरतालिकेचं संपूर्ण फळ मिळेल. बघ बघा कधी कधी ऑफिस वर्क असतात महिला, त्यांना सकाळी पूजा जमत नाही, पण जर खरंच जर जमत नसेल तर तुम्ही ही पूजा कधी करू शकता. बघा त्या दिवशी राहू काळ आहे. राहू काळात तर अजिबात आपल्याला कोणतीच शुभकार्य, पूजा, सेवा करायच्या नसतात. त्याचं उलट परिणाम आपल्यावरती होतात, त्याचं झिरो पर्सेंटसुद्धा आपल्याला फळ मिळत नाही. तर सव्वीस तारखेचा राहू काळ कधी आहे तर तीन वाजून म्हणजे मंगळवारी तीन वा तीन ते साडेचार या काळामध्ये राहू काळ आहे. जरी तुम्हाला सकाळी सेवा जमली नाही, पूजा जमली नाही तर तुम्ही तीन ते साडेचार या वेळेत अजिबात सेवा करायची नाही. साडेचार नंतर तुम्ही सेवा म्हणजे पूजा वगैरे केली तरी चालेल, काही हरकत नाही. जर तुम्हाला वेळच नसेल तर, म्हणजे सकाळी तुम्हाला खरंच पूजा वगैरे जमणार नसेल तर साडेचार नंतर म्हणजे स स दुपारी साडेचार नंतर सेवा केली तरी चालेल, पण चुकूनही चुकूनही तीन ते साडेचार या कालावधीत अजिबात पूजा करायची नाही, का तर हा राहूकाळ आहे. आणि शुभ मुहूर्त जो आहे तो हरतालिके पूजनाचा शुभ मुहूर्त आहे तो एक वाजून सॉरी स म्हणजे सकाळी एक वाज एक वाजून चोपन्न मिनिटांच्या मिनिटांपर्यंत म्हणजे थोडक्यात काय दोन वाजेपर्यंत, दुपारी दोन वाजेपर्यंत आपला हरतालिके पूजनाचा शुभमुहूर्त आहे. आता या दिवशी केस धुवावे का? बघा शक्यतो आपण त्या दिवशी उपवास करायचा असतो, म्हणजे आपल्याला उपवास असतो, तर असं म्हटलं जातं की उपवासाच्या दिवशी डोक्यावरून अंग पाणी घेऊ नये, पण काही ठिकाणी अशी पद्धत आहे, काही ठिकाणी डोक्यावरून पाणी घेतलं जातं. तर बघा शक्यतो केस धुवावेत, कारण हे व्रत जे आहे ते खूप प्रभावी व्रत आहे. आपल्या म्हणजे आपलं आपलं जसं आपण सेवा सेवेचं शंभर टक्के फळ आपल्याला मिळावं असं वाटतं, तसंच आपलं शरीर देखील शुद्ध असणं, पवित्र असणं खूप गरजेचं आहे, तरच ती केलेली सेवा आपल्याला फलदायी ठरते. त्यामुळे श स्वच्छ होऊन अगदी पवित्र होऊन मग ह्या पूजा आपल्याला करायच्या आहे. मासिक धर्माचा जर चौथा दिवस असेल तर तुम्हाला तुम्हाला पूजा करता येणार नाही. आपल्या शास्त्रातसुद्धा सांगितलेलं आहे की जरी तुम्हाला चौथा दिवस असेल, तुम्ही डोक्यावरून आंघोळ केली असेल तरीसुद्धा तुम्ही सेवा करू शकत नाही, पूजा मांडणी करू शकत नाही. फक्त मनातल्या मनात नामा नामस्मरण करू शकता तुम्ही. व्रता व्रतकथा जी आहे ते म्हणजे व्रताची जी कथा आहे ती तुम्ही ऐकू शकता. सगळ्यात म्हणजे खरं सांगू का, या हरतालिकेच्या व्रतामध्ये सगळ्यात कोणती गोष्ट महत्त्वाची असेल तर ती कथा. जी हरतालिकेची कथा आहे ना ती ऐकणं खूप महत्त्वाचं असतं. भले तुम्ही पूजा करा, मांडणी मांडणी करू नका, काही करू नका, पण व्रत जी कथा आहे ना ती ऐकणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये पूजा मांडणी कराय करायला जमत नसेल तर शेजारी पाजाऱ्यांच्या किंवा मैत्रिणीच्या जर जाऊन तुम्ही ही कथा ऐकली तर तुम्हाला शंभर टक्के त्याचं पुण्य मिळेल, काही हरकत नाही. पण कितीही तुम्ही पूजा मांडणी केली, सगळं केलं आणि कथा जर तुम्ही वाचली नाही किंवा ऐकली नाही तर त्याचं काहीच पुण्य तुम्हाला मिळणार नाही. म्हणून हरतालिकेच्या व्रताची कथा ही ऐकणं ऐकणं आहे किंवा वाचणं पठण करणं खूप गरजेचं असतं. आता जर चौथा दिवस आहे तर तुम्ही पूजा करू शकत नाही. पाचवा दिवस जर असेल तर तुम्ही पूजा करू शकता, डोक्यावरून के पाणी घेऊन करू शकता. गर्भवती महिलांनी देखील सेवा करू शकता, पूजा ऐकू शकता, पण शक्यतो उपवास करू नका. म्हणजे जर तुम्हाला जमत असेल फलाहार घेऊन किंवा दूध घेऊन तुम्ही जर उपवास करणं तुम्हाला निभत असेल तर तुम्ही नक्की करा. कारण कारण पण असं म्हटलं जातं ना की प्रेग्नेन्सीमध्ये आपण जे पण उपवास करतो ना ते लागू पडत नाहीत असं म्हटलं जातं. तर त्याच्यामुळे तुमची इच्छा असेल तर तुम्ही उपवास करू शकता, नसेल केला तर फक्त सेवा, पूजा, मांडणी, नामस्मरण ह्या गोष्टी केल्या तरी चालेल, काही हरकत नाही. आता म्हणजे गर्भवती महिलांचं झालं, मासिक धर्म सुतक सॉरी मासिक धर्माचा चौथा पाचवा दिवस झाला. आता कुमारिका महिलांनीसुद्धा अशीच पूजा करायची आहे आणि उपवास करायचा आहे. जशी आप आपण नेहमी करतो तशीच आपल्या मुलींना देखील हा उपवास तुम्हाला करायला सांगायचा आहे. आता दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे. संध्याकाळीसुद्धा तुम्ही फलाहार वगैरे दूध घेऊ शकता. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे गणपती बाप्पा ज्यावेळी बसतात सत्तावीस तारखेला बुधवारी आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. तर उपवास सोडत असताना तुम्हाला उपवास कशा पद्धतीने सोडायचा आहे किंवा उद्यापन कसं करायचं आहे. बघा, आपण पूजा केली त्याचं उद्यापन देखील असणारच आहे. आता उद्यापन असं करायचं की जी काही आपण पूजा मांडणी केलेली आहे त्याला हळद, कुंकू, अक्षता, धूप, दीप वगैरे सगळं दाखवायचं, दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आणि त्या दही भातानेच आपल्याला आपल्याला उपवास सोडायचा आहे. लक्षात घ्या, परत एकदा सांगते मी, पहिल्यांदा दीप प्रज्वलित, दुसऱ्या म्हणजे बुधवारी सकाळी उद्यापन करताना तुम्हाला पूजेजवळ हळद, कुंकू, अक्षदा व्हायच्या आहेत, धूप दीप लावायचा आहे आणि बेलपत्र जे आहे त्या दोन्ही देवी आहेत बघा, त्या दो दोन्ही हरतालिका देवीला दोन्ही देवींना बेलपत्र जे आहे ते व्हायचं आहे. शंकराची आरती, हरतालिकेची आरती आणि गणपती बाप्पांची आरती अशा तीन आरत्या तुम्हाला म्हणायच्या आहेत. स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याच न दही भाताने तुम्हाला तुमचा उपवास सोडायचा आहे. लक्षात घ्या, म्हणजे काही काही ठिकाणी म्हणजे अशी पद्धत नाही आहे, पण खरं तर आमच्या इकडे तर अशीच पद्धत आहे आणि ही शास्त्रीयदृष्ट्या खरं आहे की जो आपण देवीला नैवेद्य दाखवतो म्हणजे तिचा उपवास सोडतो तर आपण देखील तोच दहीभात खाऊन तोच प्रसाद खाऊन आपला उपवास सोडायचा आहे. शक्यतो उपवास किंवा ही उद्यापन सकाळी लवकर करायचं असतं, म्हणजे चिमण्या कुलकुलायच्या आत हे उद्यापन करायचं असतं असं काही ठिकाणी धारणा आहे. तुम्हाला जमत असेल तर करा किंवा सकाळी सात आठ नंतर जसं जमेल तशी तुम्हाला हे उद्यापन करायचं आहे. पण शक्यतो उद्यापन मी जसं म्हणजे दही भाताचा नैवेद्य वगैरे दाखवून हळद कुंकू अक्षता वगैरे या सगळ्या विधिवत पूजा करून तुम्हाला उद्यापन करायचं आहे. जे काही बेलपत्र किंवा पत्री आहे, जे काही म्हणजे आपण पूजेसाठी ज्या काही सामान वापरलेलं आहे ते सगळं तुम्ही नैवेद्य दाखवल्यानंतर पाण्यामध्ये विसर्जन करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हरतालिकेचं व्रत करायचं आहे. पूजा मांडणी तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या भागात जशी आहे तशी करू शकता. पण ह्या काही बेसिक गोष्टी आहेत, शुभमुहूर्त, उपवास किंवा मासिक धर्म, चौथा दिवस, केस धुवावे का, तर ह्या सगळ्या गोष्टी आज क्लिअर म्हणजे या व्हिडिओमध्ये मला क्लिअर करायच्या होत्या. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आणि हो, शक्यतो महत्त्वाचं म्हणजे हरतालिका व्रत हे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी असतं आणि सगळी पूजा वगैरे तुम्ही मान्य करताय, पण पतीच्या दीर्घायुष्यासाठी तुम्ही प्रार्थना करा, माझ्या पतीला उत्तरोत्तर प्रगती मिळू दे किंवा उत्तम त्याची प्रगती होऊ दे, त्याला दीर्घायुष्य मिळू दे, अशी तुम्हाला माता पार्वतीकडे, भगवान शंकरांच्याकडे प्रार्थना करायची आहे. आणि हे हरतालिका व्रत जे आहे तो ज ते जन्मोजन्मी मला करायला मिळू दे असं आपण हरतालिकेला मातेला किंवा पार्वती मातेला प्रार्थना करायची आहे. तर खूप खूप प्रभावी व्रत आहे. कुमारिकांनी म्हणजे मुलींनी जर अजूनही सुरुवात केली नसेल तर तुम्ही या वर्षीपासून नक्की हे व्रत करा. खूप प्रभावी व्रत आहे. मी सुद्धा हे व्रत केलं होतं लग्नाच्या आधीपासून. तर बघा, एखाद्या वेळेस उपवास जर सुटला असेल, म्हणजे असं म्हटलं जातं की हरतालिका व्रत उपवास जर एखाद्या वेळेस चुकून जर तुमच्या हातून म्हणजे उपवास सुटला असेल किंवा म्हणतो ना की उपवास मोडला असेल तर पुढच्या वर्षी हे व्रत करावं का? खरं सांगू का, माझ्या माहितीप्रमाणे बघा, देव कधीच कुणाचं वाईट करत नाही. आणि आपण काय कुणाचं वाईट करतोय का की असं म्हटलं जातं की हे हे व्रत एकदा मोडलं तर परत धरायचं नसतं, परत. पण मला असं खरंच वाटत नाही. मी माझं माझा एक अनुभव सांगते, तुम्हाला तुमचं योग्य असेल तर तुम्ही करू शकता. पण मला जसं वाटतं की देव कधीच कुणाचं वाईट करत नाही आणि आपण कुठेही वाईट करतोय का? आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठीच व्रत करतोय. बघा, संकष्टी ज्यावेळी आपली मोडते त्यावेळी आपण एखाद्या वेळेस संकष्टी मोडली तर अंगारकीपासून परत आपण संकष्टी धरतो. आपल्याला काय होतं का? कारण आपण देवाची सेवाच करतोय ना. तर अशी कुठलीही चुकीची धारणा मनामध्ये धरू नका. तुमची इच्छा असेल, जर एखाद्या वेळेस तुमचा व्रत एखाद्या वर्षी मोडला असेल आणि तुम्हाला यावर्षी व्रत करायची इच्छा असेल, उपवास करायची इच्छा असेल तर तुम्ही नक्की करा, काही हरकत नाही. फक्त मनामध्ये विश्वास ठेवा, कुठलाच देव कुणाचं वाईट करत नाही. ज्यावेळी आपण मनापासून एखादं व्रत, उपवास किंवा सेवा करतो त्यावेळी कधीच, आणि देव कधीच कुणाचं वाईट करत नाही. वाईट फक्त आपले विचार असतात.
आणि आपण सगळं निर्माण केलेलं आहे, माणसाने निर्माण केलेलं आहे. देव कधीच कुठल्याच म्हणजे भक्ताचं कधीच वाईट करत नाही. त्यामुळे चुकीच्या धारणा मनात ठेवू नका. चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं, या सगळ्या सणांसोबत, सगळ्या सेवांसोबत स्वामींची सेवा देखील करत राहा. श्री स्वामी समर्थ.